ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. ओबीसी राजकीय आघाडीचे अध्यक्ष प्राध्यापक श्रावण देवरे यांनी आज 28 एप्रिल 2024 रोजी पुढील पत्रक प्रसिद्धीसाठी काढलंय. 2004 सालापासून दिलेली सर्व खोटी कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा, जातनिहाय जनगणनेचा कायदा व रोहिणी आयोगाच्या अंमलबजावणीचा कायदा करण्यासाठी ओबीसी राजकीय आघाडीतर्फे 2024च्या लोकसभा निवडणुकीत माढा मतदारसंघात प्राध्यापक नारायण काळेल यांना अधिकृत उमेदवार उभे केले आहे. मतपत्रिकेतील त्यांचा क्रमांक 21 असून त्यांचं चिन्ह चालण्याची काठी आहे. नारायण काळेल हे फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील प्रामाणिक कार्यकर्ते असून विद्यार्थी जीवनापासूनच त्यांनी ओबीसी चळवळीत सहभाग घेतलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुंबईत स्थापन केलेल्या सिद्धार्थ महाविद्यालयात त्यांनी अनेक वर्ष अध्यापनाचं काम केलं आहे. अमेरिकेतील कृष्णवर्णीय व भारतातील दलित ओबीसी साहित्यांवर त्यांनी संशोधन करून डॉक्टरेट PhD प्राप्त केलेले आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी शिंदे समिती स्थापन करून प्रत्येक मराठा कुटुंबाला कुणबी प्रमाणपत्र दिलं आहे. भारताच्या इतिहासात आजवर कोणत्याही सरकारनं एका जातीच्या नोंदी शोधण्यासाठी समिती स्थापन केलेली नाही, परंतु स्वजातीच्या हितासाठी सरकारी यंत्रणा राबवून त्यांना गैरमार्गाने ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळवून देणारे मुख्यमंत्री ओबीसी आरक्षण नष्ट करायला निघालेले आहेत. महाराष्ट्रात आता यापुढे कोणत्याही नोकर भरतीतील खोटे ओबीसी अर्ज करतील व खऱ्या ओबीसीला शिपायाची नोकरीसुद्धा मिळू देणार नाहीत. ओबीसी आरक्षण वाचवायचं असेल तर आता निवडणुका लढवून सत्ता हस्तगत केल्याशिवाय दुसरा पर्याय उरलेला नाही. ओबीसी राजकीय आघाडीचे उमेदवार नारायण काळेल सर यांना प्रचंड बहुमतानं निवडून द्यावे, असं आवाहन ओबीसी राजकीय आघाडीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक श्रावण देवरे यांनी केलं. डॉक्टर काळेल निवडून आल्यानंतर लोकसभेत कायदे करण्यासाठी विधेयक मांडतील. 2004 सालापासून कुणबी मराठा व मराठा कुणबी अशा प्रकारची खोटी कुणबी प्रमाणपत्र देण्याचं सुरू झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री शिंदे यांनी निजामांच्या कागदपत्रातून खोट्या नोंदी तयार करून खोटी कुणबी प्रमाणपत्रे दिलेली आहेत. ही सर्व खोटी कुणबी प्रमाणपत्रे रद्द करण्यासाठी कायदा केला जाईल. दर 10 वर्षांनी जातनिहाय जनगणना करणारा कायदा केला जावा. तसेच दलित, ओबीसी व आदिवासींना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण व बजेटमध्ये हिस्सा मिळावा यासाठी कायदा करणं, तसेच मायक्रो ओबीसींना न्याय देणारा रोहिणी आयोगाच्या अंमलबजावणीचा कायदा करणे, आरक्षणासारख्या सर्व उपक्रमांमध्ये दलित, ओबीसी, आदिवासी व मायनॉरिटीज महिलांना 50% हिस्सा देणारा कायदा केला जाईल. शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन अहवालाच्या अंमलबजावणीसाठी करणारा कायदा केला जाईल. EVM मुक्त निवडणुका करण्यासाठी बॅलेट पेपरवर निवडणुका करण्याचा कायदा केला जाईल. इलेक्टोरल बॉन्ड रद्द करण्याचा कायदा करून भ्रष्टाचारमुक्त निवडणुका करण्याचा कायदा केला जाईल. आजवर झालेले सर्व कामगारविरोधी कायदे रद्द करणारा कायदा करण्यात येईल. शेतीसाठी वीज, पाणी, खते, बी बियाणे, मोफत कर्ज पुरवठा बिनव्याजी देणे, रखडलेल्या सिंचन योजना पूर्णपणे देशात मिळणारे पावसापासून पाणी 14,01,000 TMC इतके पाणी, त्यापैकी 75,000 TMC हवेत बाष्पीभवन होते. 40,000 TMC अडविलेले आहे. राहिलेले 35,000 TMC पाणी अडवणे, बाष्पीभवन कमी करणे, तुषार सिंचन, ड्रीप इरिगेशन वापरण्यासाठी शेतकऱ्यांना प्रवृत्त करणे, KG शिक्षण मोफत देणे, वैज्ञानिक दृष्टिकोन, व्यवसायाभिमुख फिलॉसॉफीवरून शिक्षण देणे, खाजगीकरण थांबविणे, सरकारी आणि खाजगी नोकऱ्यांमध्ये आरक्षण ठेवणे, श्रेणी 1 मधील पगार कमी करून श्रेणी 4च्या दुप्पट देणे, जुनी पेन्शन योजना लागू करणे, अग्निवीर योजना बंद करून पूर्वीप्रमाणे सैन्य भरती करणे, सर्व क्षेत्रात लोकसंख्येच्या प्रमाणात ओबीसींना आरक्षण देणे, बजेट तरतूद लोकसंख्येच्या प्रमाणात करणे, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ताबडतोब घेणे, सहकार क्षेत्रासह पूर्ण मंडल आयोग लागू करणे अशा प्रकारचे कायदे करण्याचे ठोस आश्वासन देणारा ओबीसी राजकीय आघाडी हा एकमेव पक्ष आहे. ओबीसींच्या हक्कांसाठी रस्त्यावरची शासकीय व न्यायालयीन लढाई लढणारा एकमेव पक्ष म्हणजे ओबीसी राजकीय आघाडी आहे. त्यामुळे ओबीसी, दलित, आदिवासी व मायनॉरिटीज जनतेनं ओबीसी राजकीय आघाडीचे अधिकृत उमेदवार क्रमांक 21 डॉक्टर नारायण काळेल यांना चालण्याच्या काठीसमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी निवडून देण्याचं आवाहन करण्यात येत आहे. या पत्रकार परिषदेला राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन राष्ट्रीय अध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे, डॉक्टर नारायण काळेल उपस्थित होते. वरील प्रमाणे बातमी आपल्या लोकप्रिय बातमीपत्रात प्रसिद्ध करावी ही नम्र विनंती. आपले विनीत प्राध्यापक श्रावण देवरे, संस्थापक अध्यक्ष ओबीसी राजकीय आघाडी, सत्यशोधक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय सत्यशोधक OBC federation doctor Narayan Kalel, Madha Lok Sabha निवडणूक उमेदवार, सत्यशोधक ShivKranti TV Dinbandhu news. ज्यांची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरीविषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
चुकून काय शब्द, हा, एखादा चुकीचा शब्द नको.
थेट प्रक्षेपण असतं असं.
सायलेंट करून टाकतो ना.
तो पण मोबाईल आमचा सायलेंट करून टाक. तो मोबाईल सायलेंट करून टाक, तर चार्जिंगला लागला.
नाही काय
करा सुरू.
एकच मिनिट.
चेक करूया.
इथं चेक करू.
नमस्कार.
तुम्हाला लाईव्ह शूटिंग घ्यायचं का?
इथं बसा, तुम्हाला शूटिंग घ्यायचं.
करू सुरू. एक मिनिट, मी बोटवर केली, सुरू करा तुमचं.
महाराष्ट्रातील सरसकट मराठा जातीला खोटी कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना ओबीसी आरक्षणामध्ये गैरमार्गाने घुसवण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री शिंदे यांनी केलेला आहे. त्यामुळे ओबीसी आरक्षण धोक्यात आलेलं आहे. कारण यापुढील नोकर भरतीत खोटी कुणबी प्रमाणपत्र धारण केलेले मराठे नोकर भरतीमध्ये ओबीसीच्या जागांवर अर्ज करतील आणि ओबीसीच्या सर्व नोकऱ्या हे खोटे कुणबी प्रमाणपत्रधारक मराठा फस्त करतील आणि खऱ्या ओबीसीला शिपायाची सुद्धा नोकरी मिळू देणार नाही. अशा प्रकारे नष्ट झालेलं हे ओबीसी आरक्षण परत मिळवायचं असेल तर निवडणुका लढवून ओबीसीची सत्ता आली पाहिजे. या उद्देशाने आम्ही ओबीसी राजकीय आघाडी स्थापन केली आणि 2024च्या लोकसभा निवडणुका लढवण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे. माढा मतदारसंघात डॉक्टर प्राध्यापक नारायण काळेल हे उच्च शिक्षित व डॉक्टरेट असलेले प्राध्यापक नारायण काळेल उमेदवार म्हणून आम्ही उभे केलेले आहेत. आमचे उमेदवार लोकसभा निवडणुकीत जिंकून आल्यानंतर लोकसभेमध्ये ओबीसी आरक्षणाची लढाई लढतील, खोटी कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा करतील. त्याचप्रमाणे जातनिहाय जनगणना दर 10 वर्षांनी नियमितपणे झाली पाहिजे यासाठीही विधेयक मांडून तसा कायदा करण्याचा प्रयत्न करतील. रोहिणी आयोगाची अंमलबजावणी करणे, 50% स्त्रियांना सर्वच क्षेत्रामध्ये 50% राखीव जागा देणे, त्यानंतर दलित आदिवासी ओबीसींना त्यांच्या संख्येच्या प्रमाणामध्ये आर्थिक बजेटमध्ये हिस्सा मिळवून देणे, त्यानंतर शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोगाच्या अहवालाची अंमलबजावणी करणे, कामगारांच्या विरोधात जे कायदे गेल्या 10 वर्षात झालेले आहेत ते सगळे रद्द करून नवे क्रांतिकारक कायदे तयार करणे, त्यानंतर दलित आदिवासी ओबीसी स्त्रिया या सगळ्यांची बदनामी ज्या ज्या ग्रंथांमध्ये मोठ्या प्रमाणात केलेली आहे त्या सगळ्या ग्रंथांवर बंदी आणण्याचा कायदा करणे, अशा प्रकारचे आम्ही सामाजिक आर्थिक आणि सांस्कृतिक प्रश्न घेऊन ओबीसी राजकीय आघाडी लढा देते आहे. संसदेमध्ये सुद्धा हा लढा लढण्यासाठी माढा लोकसभा उमेदवार डॉक्टर प्राध्यापक नारायण काळेल यांना मोठ्या संख्येने जनतेने निवडून द्यावे असे आवाहन मी करीत आहे.
संपूर्ण राज्यात किती उमेदवार उभा केले आहेत?
संपूर्ण राज्यामध्ये आतापर्यंत आम्ही 10 वेगवेगळ्या 10 लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार उभे केलेले आहेत. दलित राखीव जागा किंवा आदिवासी राखीव मतदारसंघ येथे सुद्धा आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत. कारण मतदारसंघ जरी राखीव असला तरी तिथं सगळ्यात जास्त मतदान करणारा वर्ग हा 50% ओबीसीच असतो आणि म्हणून या ओबीसीच्या मतांवर दलित उमेदवार, आदिवासी उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
निवडणूक झाल्यानंतर ओबीसीच्या आरक्षणात जी घुसखोरी होत आहे त्याच्या अनुषंगानं काय भूमिका घेणार आहे पुढे?
निवडणूक झाल्यानंतर आमचे निवडून आलेले जे काही खासदार असतील ते लोकसभेमध्ये विधेयक मांडतील आणि या विधेयकाद्वारे असा कायदा मंजूर करून घेतील की जेणेकरून देशभरामध्ये अनेक राज्यांमध्ये जी खोटी जात प्रमाणपत्र देण्यात आलेली आहेत की ज्याच्यामुळे दलित आरक्षण, आदिवासी आरक्षण, ओबीसी आरक्षण धोक्यात आलेलं आहे, अशी सगळी खोटी जात प्रमाणपत्र शोधून ती रद्द करणे आणि मुख्यतः महाराष्ट्रामध्ये सरसकट मराठा समाजाला जी कुणबी प्रमाणपत्र दिलेली आहेत शिंदे सरकारने ती सर्व रद्द करण्याचा कायदा करणे, ज्याच्यामुळे ओबीसींचं आरक्षण ओबीसींना परत मिळेल.
10 जागांव्यतिरिक्त इतर ठिकाणी कुणास इतर उमेदवारांना पाठिंबा दिला आहे का?
हा काही उमेदवारांना आम्ही पाठिंबा दिला आहे जे पुरोगामी विचारांचे आहेत आणि जे सामाजिक न्यायाची लढाई लढतात, अशा काही उमेदवारांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
जातनिहाय जनगणना करण्यासाठी तुमच्या आघाडीतर्फे काय तुमचं पुढचं नियोजन आहे?
जातनिहाय जनगणना व्हावी म्हणून खुद्द मी संस्थापक अध्यक्ष ओबीसी राजकीय आघाडी प्राध्यापक श्रावण देवरे गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलन करत आहे, चळवळ करत आहे आणि आता ओबीसी राजकीय आघाडी स्थापन करून या माध्यमातून आम्ही हा जातन्याय जनगणनेचा लढा हा लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आम्ही नेणार आहोत.
माईक.
मी शंकरराव लिंगे, सत्यशोधक राष्ट्रीय ओबीसी फेडरेशन राष्ट्रीय अध्यक्ष. माढा लोकसभा मतदारसंघ हा परंपरेने पर्जन्य छायाच्या मध्ये आहे.
या लोकसभा मतदारसंघामध्ये पावसाचे प्रमाण फार कमी असते. या देशामध्ये 1,41,000 TMC पाणी हे पावसाचं दरवर्षी येतं, परंतु ते फक्त 40,000 TMC पाणी अडवलेलं आहे आणि 75,000 TMC पाणी हे हवेत बाष्पीभवन होत आहे. तर राहिलेलं पाणी अडवणे आणि रखडलेल्या ज्या पाटबंधाऱ्यांच्या योजना आहेत त्या मार्गी लावणे, नद्या जोड प्रकल्प करणे, शेतकऱ्यांना बी बियाणे, खते, वीज, पाणी हे मोफत देणे आणि कर्ज बिनव्याजी देणे आणि त्याच्यावर मग 50% नफा देणे, सर्व नागरिकांना आरोग्य सुविधा या मोफत देणे, KG ते PG हे शिक्षण सर्व विद्यार्थ्यांना मोफत देणे, खाजगीकरण थांबवणे, खाजगीकरणामध्ये सुद्धा आरक्षण ठेवणे आणि सरकारी नोकऱ्यामध्ये सुद्धा आरक्षण ठेवणे आणि सरकारी नोकऱ्यामध्ये जो पगार आहे तो पगार चतुर्थ श्रेणीला जो पगार आहे तो प्रथम श्रेणीचा पगार जो आहे तो चतुर्थ श्रेणीच्या फक्त डबल असावा. आता जो पैसा खर्च होतोय तो फक्त प्रथम श्रेणीच्या या अधिकाऱ्यावर खर्च होतो, तो वारेमाप होत आहे आणि तो ठराविक एका समाजासाठी होत आहे, कारण त्यातली संख्या जास्त आहे. तर हा कायदा सुद्धा आता आम्हाला करायचा आहे. आणि जे SC, ST आणि OBC याच्यावर जे आरक्षणावर हल्ले होत आहेत, जे खोटे प्रमाणपत्र घेत आहेत, तर यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे आणि यांच्यावर जे खोटे प्रमाणपत्र देत आहेत त्या अधिकाऱ्यांना सुद्धा निलंबित केलं पाहिजे किंवा त्याला शिक्षेची तरतूद केली पाहिजे. नवीन शैक्षणिक धोरण येत आहे, ते शैक्षणिक धोरण अतिशय घातक आहे. ते विज्ञानवादी नाही आहे, ते या आपल्या भारतीय संस्कृतीला धरून नाही आहे. तर त्याच्यामध्ये जे फिलॉसॉफी आहे ते फिरून पुन्हा देवधर्माची फिलॉसॉफी येत आहे. तर आमची मागणी अशी राहणार आहे की त्याच्यामध्ये चार्वाक, बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांची फिलॉसॉफी त्याच्यामध्ये आली पाहिजे आणि त्या फिलॉसॉफीमध्ये KG ते PGपर्यंत शिक्षण झालं पाहिजे आणि KG ते PGपर्यंत या फिलॉसॉफीवरच शिक्षण देऊन सर्वांना रोजगार निर्मिती कसं होईल, तर रोजगार विमुख शिक्षण हा कायदा आपण यापुढं आपल्या या पक्षातर्फे करण्याचा आटोकाट प्रयत्न आम्ही करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये बेकायदेशीर हे मराठा आरक्षण आहे. या आरक्षणाला बळी पडून हे सरकार जे ओबीसीचं आरक्षण मागच्या दरानं कुणबी मराठा, मराठा कुणबी हे कुणबी नाहीत हा कोर्टाचा निकाल 5 मे 2021चा निकाल आहे. तरीसुद्धा कोर्टाला कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करून सुद्धा हे पुन्हा पुन्हा वेगळे वेगळे आयोग नेमत आहेत, पुन्हा पुन्हा मराठाला मागासवर्गीय ठरवत आहेत. तर हे मराठा हे कधीही मागासवर्गीय नाहीत, त्यामुळे यांना आरक्षण देता येत नाही आणि देऊ नये हा कायदा आहे. तरीसुद्धा कायदा मोडून हे आरक्षण देत आहेत, कारण हे मागासवर्गीय नाहीत. यांनी मागासवर्गीय होण्यासाठी जे भोगावं लागतं ते अजिबात भोगलेले नाहीत, त्यामुळे हे एज्युकेशनली आणि सोशली मागासवर्गीय नाहीत, त्यामुळे यांना कधीही आरक्षण मिळणार नाही. आणि आरक्षण हे गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. आत्ता जो सुक्रे कमिटीने जो रिपोर्ट दिलेला आहे त्याच्यामध्ये गरिबी दाखवलेली आहे. आत्महत्या, शेतकऱ्याची आत्महत्या हे गरिबीचं कारण आहे. हे गरिबीवर मागासवर्गीय ठरत नाहीत. तर हे आरक्षण हे गरिबीवर श्रीमंतीवर नाही, मागासवर्गीय जे भोगलेलं आहे त्यासाठी हे आरक्षण आहे. तर त्या पद्धतीनं बेकायदेशीर आरक्षण आहे हे कायमस्वरूपी रद्द करण्यासाठी हा जो पक्ष आहे तो हा शासकीय लढाई, रस्त्यावरची लढाई, न्यायालयीन लढाई आणि प्रबोधनात्मक लढाई आणि वृत्तपत्रातील किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामधील सुद्धा प्रबोधनाचं काम करणारी ही एकमेव संघटना, एकमेव पक्ष आहे. म्हणून आमचा माढा लोकसभा मतदारसंघातील जो उमेदवार आहे, जो डॉक्टर प्राध्यापक नारायण काळेल सर, हे एकदम गरीब कुटुंबातील उच्च विद्याभूषित आहेत, कष्टकरी आहेत आणि स्वतः कमवा आणि शिका या धर्तीवर भाऊराव पाटील यांच्या कॉलेजमध्ये शिकून हे PhD त्यांनी केलेलं आहे. त्याचा आम्ही मला स्वाभिमान आहे आणि म्हणूनच यांना आम्ही उभा केलेला आहे. तर आपण सर्वांनी आपल्या सर्वांची कामं व्हावेत. आत्तापर्यंत जे प्रस्थापित या ठिकाणी देश स्वतंत्र झाल्यापासून घराणेशाही चालू आहे. बाप गेला की मुलगा, मुलगा गेला की पुतण्या, पुतणा गेला की त्याची मुलगी, नातू पंतू, हे असं जे चाललेलं राजकारण आहे हे बंद केलं पाहिजे. आणि तळागाळातील एक चांगला माणूस निवडून दिला तर आपल्या इथली प्रगती, माणदेशाची प्रगती आणि आपल्या या माढा लोकसभा मतदारसंघाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. हे प्रस्तावित फिरून फिरून आपल्याला आपली टेहाळणी करतात. आमच्या धरणातून आम्ही पाणी मागितलं तर त्यात मुतुका असे अपमानास्पद असे शब्दसुद्धा वापरतात. यांना त्यांची या महाराष्ट्रातील अशा प्रस्थापितांना त्यांची जागा या ओबीसीनी पुढं दाखवली पाहिजे. ओबीसीनी आपला जो उमेदवार ओबीसीचा आहे त्यांना पहिल्यांदा मतदान केलंच पाहिजे. ज्या ठिकाणी ओबीसीचा उमेदवार नाही त्या ठिकाणी SCला करा, STला करा, अल्पसंख्याकाला करा, तुम्ही कुणालाही मतदान करा पण मराठ्याला मतदान करू नका, कारण हे प्रस्थापित जातीवादी आहेत आणि या जातीवादी लोकांना धडा शिकवला पाहिजे. यासाठीच ओबीसी राजकीय आघाडीची स्थापना झाली आहे.
चलो, okay.
Okay okay, thank you. आता हे कसं तुम्हाला तुमचा नंबर द्यावा लागतो मला.
एक प्रश्न सर,
हां, विचारा ना.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेली 2 वर्ष झालेल्या नाहीत आणि त्यात आपल्याला आरक्षण असतं ओबीसीला किंवा ते आपले लोक वंचित राहिले, तर तुमचं त्याच्यावरती काय
हो हो हो. नाही, स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं जे आरक्षण आहे, ज्याला आपण राजकीय आरक्षण म्हणतो, ते 1993-94 सालापासून मिळायला लागलं घटना दुरुस्ती करून.
प्राध्यापक डॉक्टर नारायण काळे यांना बहुमताने विजयी करावे. प्राध्यापक श्रावण देवरे शंकरराव लेंडे असं. हे करा, यूट्यूब करा, यूट्यूब.
लिंक आहे मला
यूट्यूब.
प्रश्न संपले का आपले?
नमस्ते फलटण. झालं.
मला ते लाईव्ह संपलंय.
नमस्ते फलटण.
स्टॉप.